भरत गोगावले यांना रायगडच्या पालकमंत्रीपदाची आस लागली. मंत्रिपदाची शपथ घेऊन आता वर्ष उलटलंय, मात्र अद्यापही गोगावलेंना रायगडचं पालकमंत्रीपद काही मिळालेलं नाहीये. कार्तिकी एकादशी महापूजेनिमित्तानं गोगावले पंढरपुरात आले. यावेळी गोगावलेंनी थेट पांडुरंगाला आर्त हाक दिली आहे. आता विठ्ठलच रायगडच्या पालकमंत्रीपदाचं कोडं सोडवेल अशी आशा गोगावलेंनी व्यक्त केली आहे.
आता पांडुरंगाच्या चरणी आलेलो आहे, रुक्मिणी मातेच्या चरणी आलेलो आहे. बुधवार आम्ही साकडं घालत जाणार. देवाला जर कोडं पडलं असेल ते देव सोडवल. चर्चेत आहोत त्या समितीच्या संदर्भात आणि त्याचाही निर्णय होईल लवकरात लवकर, काळजी करू नका.
तर आज कार्तिकी एकादशी आहे, त्यानिमित्तानं भरत गोगावले हे पंढरपुरात गेलेले आहेत आणि तिथेच त्यांनी विठ्ठलाला आर्त हाक दिलेली आहे आणि विठ्ठलाला साकडं घातलेलं आहे. पालकमंत्रीपदाचं, रायगडच्या पालकमंत्रीपदाचं कोडं तूच सोडव असं त्यांनी साकडं घातलंय.
Zee चोवीस तास.